नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. येता गुरुवार हा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा ठरेल असा अंदाज आहे. एकीकडे सुरेश धस यांच्याकडून गुरुवारी त्यांच्या विरोधामध्ये आतापर्यंत षडयंत्र रचणाऱ्यांची नावं जाहीर केली जाणार आहेत, पण त्याचपूर्वी अंजली दमानिया यांनी धस यांच्या साटलोट्याचा खुलासा केल्याचा दावा केलाय. अंजली दमानिया यांनी याच्या जोडीला एक पाऊल पुढे टाकून धनंजय मुंडे यांच्या विरोधात आरोपाची धार अधिक तीव्र केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण सुरू झाल्यापासून हे राजकीय नाट्य आता राजकीय भ्रष्टाचाराचे नवनवे खुलासे करते आहे. पाहूया त्यावरच विशेष वार्तापत्र. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीच्या मागे साटलोट्याचं राजकारण आहे असे दावे होत असताना अंजली दमानिया यांनी या प्रकरणामध्ये उडी घेतली आहे आणि धस नक्की कशा प्रकारचं साटलोटं करतात, का कोणत्याही मुद्द्याला लावून धरतात आणि सोडून देतात याचा एक प्रकारे दावा नव्या शब्दात समोर आणला आहे.
जे जे आत्ता कराड आणि मुंडे करतायत तेच त्याच सगळ्या गोष्टी धस देखील करतात आणि इतर जे राजकीय मंडळी जे त्या मोर्चात होते ते देखील करतायत. म्हणूनच पहिल्या दिवशीपासून माझा स्टँड क्लिअर होता की मी मोर्चात जाणार नाही.
जे षडयंत्र रचलं गेलं, जे गेले 4-5 दिवस झालं बदनामी बदनामी करण्याचं नाटक चाललेलं आहे, त्याच्यामध्ये ठराविक काही मंडळी आहेत, ती मंडळी मला ओळखू आलेली आहे आणि लवकरात लवकर मी म्हणलेलं आहे त्यांचा मी पर्दाफाश करणार.
त्यांच्यात काहीतरी राजकीय सेटलमेंट झाली आहे. कारण कुठे ना कुठे मला वाटत होतं की एकतर मी सुरेश धसांना 2012 पासून ओळखते. हा व्यक्ती कोणाच्या विरुद्ध म्हणजे एका सामान्य कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी लढत असेल असं मला कधीही वाटलं नाही.
माझ्याकडं संशयानं बघण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलवलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी 30 मिनिटाच्या आत बाहेर पडलो. दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्ती ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं, तुम्ही भेटून यायला पाहिजे, राजकारणामध्ये जरी तुमची कटुता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे, म्हणून मी ते गेलतो, ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो.
धस आणि दमानियांच्या मध्ये हा वाद वाढत होताच. त्याच दरम्यान दमानिया यांनी मुंडेंच्या विरोधात नवा तोफ गोळा डागला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी फेटाळून लावली जाते आहे आणि याच निमित्तानं दमानियांचे आरोपही वाढत असतात. पण इतकं सगळं घडून सुद्धा मुंडे त्याच पदावर असतात. कारण काय पहा. एकतर धनंजय मुंडे स्वतःला निर्दोष समजताय आणि ते कोणत्याही प्रकारे सध्या दबाव स्वीकारायला तयार नाहीत असंही दाखवू पाहतायत. विरोधकांच्या आंदोलनाला धनंजय मुंडे यांच्या लेखी काहीही महत्त्व नाही हे ते सातत्यानं आपल्या वागण्यातून दाखवू पाहतात. दुर्घटनेच्या बाबतीत मुंडे यांची भूमिका तटस्थ असते. ते आरोपींना कठोर शासन व्हावं असं सातत्यानं म्हणत राहतात. पक्ष, संघटना आणि नेतृत्व याची भूमिका धनंजय मुंडे यांना महत्त्वाची वाटते आणि त्यांच्याच फक्त भूमिकांना आपण उत्तरदायी आहोत असा विचार ते बाळगतात. धनंजय मुंडे एका प्रकारे नेतृत्वावर सुद्धा यातून दबाव निर्माण करत असतात. तरीही या दरम्यान धनंजय मुंडे यांच्याबाबत नवाच खुलासा दमानिया करतात. दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर नवा आरोप केला आहे की मुंडेंनी 200 कोटी रुपये हडपले आहेत आणि हा आरोप करताना त्या म्हणतायत की मंत्रिमंडळाच्या मान्यतेच्या शिवाय बनावट शासनादेश तयार करून मुंडेंनी हे पैसे लाटले.
इतका भ्रष्ट माणूस जो मंत्रिमंडळाचे निर्णय झालाय असं दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री यापुढे कधीही झाला नाही पाहिजे. कृषी तर नाहीच नाही, कधीही हा मंत्री झाला नाही पाहिजे अशी माझी थेट मागणी आहे. अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी कारवाई करावी, कारण हे खोटे निर्णय दाखवून मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय आहे असं सांगून जर GR काढला असेल तर हे ॲब्सल्यूट खोटं आहे. आधी त्यांनी निदान ते पुटअप केलं होतं आणि त्याच्यावर वित्तमंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यांची सही होती, याच्यावर काहीही नाहीये. आत्ताच्या घटकेला म्हणजे मंत्रिमंडळाचं सँक्शनच नाहीये. असं असताना यांनी हे करणं कितपत योग्य आहे? हा GR सुद्धा 11 ऑक्टोबरला काढला आणि 15 ऑक्टोबरपासनं आचारसंहिता लागली. म्हणजे पुन्हा विधानसभेचा खर्च काढण्यासाठी हा घोटाळा, आधी लोकसभेचा घोटाळा काढण्यासाठी तो घोटाळा होता. अगदी 12 मार्चला झालं, 16 मार्चला डिस्बर्स झालं आणि लगेच आचारसंहिता लागली.
धनंजय मुंडे सध्या डोळ्यावरच्या ऑपरेशनच्या नंतर उपचारांच्या साठी माध्यमांच्या समोर येत नाहीयेत. त्यांनी एक पत्रक काढलं आणि अंजली दमानिया यांचे आरोप फेटाळले. आरोपाचं खंडन करताना मुंडे काय म्हणाले ते पहा. ते म्हणतात की अंजली दमानिया यांनी अर्धवट ज्ञान आणि खोट्या आरोपाचं पुन्हा एकदा प्रदर्शन केलेलं आहे. अंजली दमानिया यांनी शासनादेश काढण्याची प्रक्रिया आधी समजावून घ्यावी. खोटं बोलून GR काढला वगैरे म्हणणे हे केवळ आणि केवळ हास्यास्पद आहे. अर्धवट माहितीच्या आधारे आरोप केल्यानंच दमानियांचे आरोप न्यायालयात टिकलेले नाहीत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चेअंती मान्यता झाल्याच्या नंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीचं इतिवृत्त हे मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केल्याच्या नंतर मुख्य सचिव यांच्या स्वाक्षरीनं निर्गमित केलं जातं. आता न्यायालयामध्ये आम्ही देखील दमानियांना योग्य तो धडा शिकवू असं वाक्य धनंजय मुंडे यांनी वापरलंय. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.